और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नाशिक रोड रेल्वे स्थानकात आलेल्या हरिद्वार एक्सप्रेस पकडताना झालेल्या अपघातात हात सुटल्यानं एक्सप्रेस खाली आल्यानं उल्हासनगरमधील व्यापाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सदर व्यापारी हा परिवारासोबत हरिद्वार येथे यात्रेसाठी जात होता. उल्हासनगर कॅम्प 4 येथील व्यापारी हरेश खेमचंद उदासी हे पत्नी मेनका आणि इतर नातेवाईकांबरोबर सोमवारी सकाळी 8 वाजता कल्याण येथून हरिद्वारला जाण्यासाठी एक्सप्रेस पकडली. सोमवारी सकाळी 11 वाजता नाशिक रोड रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म नंबर 2 वर गाडी थांबली असताना हरेश उदासी हे पाण्याची बाटली घेण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उतरले होते. पाण्याची बाटली घेतल्यानंतर गाडी निघत असल्याचं लक्षात येताच त्यांनी पळत जाऊन गाडी पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हात सटकला व ते प्लॅटफॉर्म व पटरीच्या मध्ये पडले. गाडी व प्लॅटफॉर्मचा जबरदस्त झटका बसल्यानं त्यांच्या डोक्याला, हाताला, छातीला गंभीर इजा झाली. प्रवाशांनी आरडाओरडा केल्यानं काही अंतरावर गेल्यानंतर गाडी पुन्हा थांबली. हरेश उदासी यांना रेल्वे पटरीवरून प्लॅटफॉर्मवर काढण्यात आल्यानंतर तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र जबर मार लागल्यानं दुर्दैवानं त्यांचा यात मृत्यू झाला.
गाड़ी जा रही थी, उनके हाथ में बॉटल थी, फास्ट गाड़ी में एक हाथ से पकड़ रहे थे और उतने में उनका हाथ स्लिप हो गया और डायरेक्ट नीचे चले गए वो। यही गाड़ी, यही गाड़ी में, यही गाड़ी हरिद्वार गाड़ी, हरिद्वार हरिद्वार हरिद्वार। ये D7 पकड़े थे, बहुत फास्ट थी गाड़ी, बहुत फास्ट थी, नहीं चढ़ सकता था कोई इंसान। उन्होंने दो उधर पकड़ रहे थे, ट्रेन पकड़ रहे थे। जी जी, B7 में, 7 में। जी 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 सर।
आहे ना, चालू झाले नाही का, त्याच्यात पकडायला गेले, नॉर्मल हात टाकला नाही का, तेवढ्यात खाली पडले आणि गाडी एसी झाली, थांबून घेतलं नाही का, मग त्यांना सर्वांनी काढलं.
परत पळत येत होते, पाण्याची बॉटल घ्यायला गेलेले होते ते. ते गाडी सुरू झाली तर पळत पळत आले ते. आम्ही आवाज दिला की आता चढू नका असं, पण ते शेवटी ते हात पकडताना पाय निसटला, पाय निसटला तर ते डायरेक्ट चाकामध्ये आले. मध्ये 2-3 वेळेस राऊंड झाला त्यांचा आणि डायरेक्ट खाली गेले. खाली गेले तर तसा आवाज दिला फास्टमध्ये, तर ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि त्याला आम्ही काढून पोलिसांच्या मदतीने खालून काढून घेतलं, RPFच्या मदतीने.
ती हरिद्वार गाडी.
चढायला लागले तर गाडी पडलं तर आम्ही बघितलं, सामन्याला एक चेन पुलिंग केली, मग त्याला आम्ही बाहेर काढलं, आउट दुसऱ्या गेट दरवाज्यातून बाहेर काढलं, मग इकडे त्यांना हे हरिद्वार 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 एक्सप्रेस.
कुठली एक्सप्रेस होती आणि प्रवाशाची काही अच्छा, आणि प्रवाशाची काही माहिती मिळाली?
नाही, ते बोलायच्याच ड्युटीमध्ये नव्हते ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काही एवढं विचारपूस नाही. आता ते एक जेव्हा मध्ये गेला, हॉस्पिटल गेला तर मग ते पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही हां, ते आता ते आत ज्येष्ठ आले आणि त्यांना बसवलं गाडीमध्ये, बोलायला आपला चान्स नाही मिळत, तुम्हाला तर बघितलं ना. ते एवढं आता बाबा ते बोलायच्याच दृष्टीने नव्हतं, तुम्ही तर माहिती नसेल.
आपण बघतोय की या ठिकाणी.
लोहमार्ग पोलिसात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.